नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर रोजच्या रोज टोमॅटोची तेजी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 342 क्विंटलची, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होता. स्क्रीनवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरीची आवक होती 456 क्विंटलची, कमीत कमी दर होता 36 रुपये, जास्तीत जास्त 54 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीची आवक झाली 90 क्विंटलची, कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहुरी बाजार समितीची आवक 23 क्विंटलची होती, कमीत कमी दर 7 रुपयेपासून जास्तीत जास्त 51 रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये प्रचंड आवक कमी झालेली आहे, तिथं फक्त आज 960 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये सुद्धा 244 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 30 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 20 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये 31 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 7 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची आवक धावत आहे, कमीत कमी दर 46 रुपयापासून जास्तीत जास्त 52 रुपये प्रति किलोपर्यंत धावत आहे. कळमेश्वर बाजार समितीमध्ये 17 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 78 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीची आवक झाली 1417 क्विंटलची, कमीत कमी दर होता 15 रुपयापासून जास्तीत जास्त दर होता 45 रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे पिंपरीची आवक होती 18 क्विंटलची, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीची आवक 500 क्विंटलची झाली, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. चांदवडची आवक 11 क्विंटलची झाली, कमीत कमी दर 12-12.5 रुपये होता तर जास्तीत जास्त 45.5 रुपये प्रति किलोपर्यंत होता. वडगाव पेठमध्ये 95 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 16 रुपये तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेनमध्ये 240 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 42 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये 80 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 88 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 17 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 45 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेलमध्ये 635 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 45 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 220 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 19 रुपयापासून जास्तीत जास्त 32 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 306 क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 350 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 35 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये 20 रुपये जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. भुसावळ बाजार समितीमध्ये 62 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रोजच्या काल नाशिक आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा आवकेत मोठी घट आहे आणि तिथे सुद्धा काल नारायणगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 700-800 रुपयापासून जास्तीत जास्त दर 1300 रुपये प्रति कॅरेटपर्यंत गेलेले आहेत. जास्तीत जास्त दर टोमॅटोचे भरपूर तेजी येत आहे आणि रोजच्या रोज टोमॅटोचे भाव वाढत राहते. आवक फारच घटत चाललेली आहे. हेच रोजच्या रोज नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा 60-65 रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटोचे रेट गेलेले आहेत. हेच रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर बाजार समितीचे तेजी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.